तर एक लीळा सांगतो मी तुम्हाला, पैठणची लीळा आहे. जेव्हा समजा बाबा बाबा आले, बसले आसनावर बसले, तर स्वामी म्हणतात की तुम्ही आम्हा असं आमच्यासारखे असे येतील दुसरे कोणी, तर मग तुम्ही ओळखशाल कसं काय आम्हाला, आमच्यासारखेच असतील ते पण, पण तुम्ही काय म्हणे. तेव्हा तेव्हा नाथोबा काय म्हणतात, बाबा आम्ही तुम्हाला काही ओळखणार नाही असं काय, तुमचं सौंदर्यानं ओळखू म्हणे आम्ही, म्हणे सौंदर्यासारखं असं दुसरं कोणी पण असू शकतं म्हणे, मग तुम्ही कसे ओळखशाल. तर महादाईसा म्हणते, बाबा आम्ही एवढे हे नाही, आम्ही तुम्हाला कायम बघतो म्हणे, आम्ही तुमच्या डाव्या डोळ्यावरती ती कोच आहे ना, जी खून आहे त्या खुनेनं ओळखू म्हणे, असा कोच खून असलेला तो सुद्धा कोणी पण असू शकतो म्हणे. तर मग तसा जर व्यक्ती आला तरी तुम्ही कसं काय ओळखशाल त्यांना. तर ते भट्टोबास म्हणतात, आम्ही जेव्हा असं कोणी समोर व्यक्ती येईल तेव्हा आम्ही त्यांच्या ज्ञानानं ओळखू. म्हणजे परमेश्वराला जर ओळखायचं असलं तर त्यांच्या ज्ञानानंच ओळखा ओळखता येईल आपल्याला, आणि ते ज्ञान आपल्याला आत्मसात करण्यासाठी आपल्याला असे वेळोवेळी सत्संगाच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन यात बहुत लाभलेलंच आहे. असे सत्संग घेऊन आपल्याला ते परमेश्वराचं ज्ञान आपल्याला भेटेल वेळोवेळी. आपण असं त्यांना विनंती करू की असंच आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी तुमचं लाभत राहो. तर सत्संग का का करायचे, तर तुम्हाला एक थोडीशी एक सांगतो, सत्संग का कशासाठी करायचे. तर चार दर दरोडेखोर असतात, ते दरोडेखोर दरोडा करतात आणि असे संध्याकाळच्या वेळेस दरोडा केला, त्याच्यानंतर मग ते एका ठिकाणी असे पावसाचं वातावरण होतं, पावसाच्या वातावरणात ते आश्रयासाठी एका आजीच्या घरात जातात. तर आजीच्या घरात गेले, त्याच्यानंतर बसले, तर पावसाचा जोर चालू असतो, पावसाचा जोर हा कायम स्व स्वरूपी असतो. त्याच्यानंतर विजा काढाने ढग आणि असं भरपूर चालू असतं. तर त्यांचा तेव्हा त्यांचा विषय चालू असतो पाप पुण्याचा विषय. तर पाप पुण्याचा म्हणे पाप पुण्य कसं काय, कोणाला प कोण पापी को पुण्यवान, असा त्यांचा विषय चालू असतो. तर म्हणे आपण आता एक हे करू म्हणे, जो कोणी आता तो खांब आहे त्या खांबाला शिवून येईल तो पुण्यवान, असं आपण ध हे करू म्हणे, पुण्यवान कोण आणि पाप कोण. तर पहिला दरोडेखोर जातो, तो जाऊन येतो, विजाचा कडकडाट चालू असतो, पाणी भरपूर पाऊस पडत असतो, तो जातो सही सलामत तिकडं त्या खांबाला शिवून परत वापस येतो. त्याच्यानंतर दुसरा जातो, दुसरा गेल्यानंतर तो पण जातो, तो पण परत सही सलामत वापस येतो. आणि तिसरा जातो, चौथा जातो, असे चौघंजणं सही सलामत वापस येतात. पण त्याच्यानंतर आता कोणाची आजीची आजीची वेळ आली. आजी आणि तिची मुलगी असती, छोटीशी मुलगी, तर ते त्या दोघीची पाळी आली. ज्या वेळेस आजीचं पाऊल म्हणे आता मी जाते म्हणे, मा मी पुण्यवान आहे का पापी हे पाहण्यासाठी तुम्ही माझी परीक्षा घेताय ना. मग ती आजी जेव्हा बाहेर जाते, घरात पाय किंवा बाहेर पाय, एक पाऊल बाहेर तर लगेच ते घर पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं, ते फर घर पूर्ण खाली कोलमडून जातं. तर त्या आजीमुळे हे चौघंजणं त्याच्यामध्ये जिवंत राहत होते. ते जेव्हा ती आजी बाहेर गेली तेव्हा ते सगळं भस्मसात झाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की सत्संग करायचं म्हणजे आपल्या याच्यातून कोणीतरी पुण्यवान आहे, पुण्यवान आहे त्यामुळेच तर आपलं सगळं हे चालू आहे. असं ज याचं परमेश्वराचं मिशन असं हे कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. ते परमेश्वर अहोरात्र आपल्यासाठी जीवाचे चिंतन करताय. आणि ते सांगतात जीवाचं चिंतन म्हणजे ते कसे करतात की तुम्ही पाश्चात पहारी उठा, देवाचं स्मरण करा. जेव्हा पहाटे उठलं तो सारस्वत काळ आहे. सारस्वत काळ म्हणजे देवता तिथं साक्षात आपलं सी सी टी व्ही जसा कॅमेरा असतो ना, त्या कॅमेरामध्ये आपण जसं काय करतो काय नाही करतो ते सगळं परमेश्वर कैद करत असतो. अशा आणि असं वेगळं असं दुसरं काही सांगितलंच नाही ना. पाश्चात पारी उठी जे तो सारस्वत काळ देवता हृदयाशी धरती आणि आपण तेवढंच करायचं. त्याच्यानंतर आपल्यासाठी परमेश्वराने काय सांगितलं, व्यायाम वायू तुटे. व्यायाम व्यायाम आपल्याला करायचा आहे. देवाने दुसरं काही सांगितलं नाही, सगळं सगळं जीवासाठी सांगितलं आहे. तर असो असे आपल्याला बाबांनी आपल्याला वेळात वेळ काढून ब बीड कुठे आहे, बीड आपल्याला त्यांनी वेळ दिला. बीड बीडपासून त्याने आपल्यासाठी पाच वाजायचा टाईम दिला, तर ते राईट पाच वाजता इथं आले होते. पण आता आपलं थोडंसं क दुर्भाग्य, आपलं अजून मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण जा असं ज्याच्या त्याच्या भाग्यात असतं ते ज्याचं त्याला भेटतं आहे. ठीक आहे, एवढं बोलून मी माझं थांब थांबवतो. दंडवत.